जालना शहरातील गणेश भक्तांनी जे आमच्या गौ गायची, आमच्या आईची जे कत्तल केली होती, त्या कत्तलीचा व्हिडिओ तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला. कुठेतरी मनामध्ये चीड निर्माण होऊन प्रशासनाच्या विरोधामध्ये सगळ्यांच्या झाली होती. प्रशासनाने जे कलम लावले होते त्या कलमासंदर्भात असलेल्या अतिक्रमणासंदर्भात या सगळ्या विषयामध्ये झालेल्या तातूर मातूर कारवाईमुळे आज हिंदू समाज जो आहे तो काल हा कठोर निर्णय घेण्यास भाग पडला, त्याला भाग पाडावं लागलं, त्याला निर्णय घ्यावा लागला. पण आज प्रशासनाने हा सर्व जे सकल हिंदू समाजाचा जालना शहरातील सगळा विषय जो आहे, जे अनधिकृत अतिक्रमण आहेत, जे अवैध कत्तलखाने आहेत, जे उघड्यावर मांस विक्री आहे, या संदर्भामध्ये महानगरपालिकेचे आयुक्त यांनी लेखी पत्र हे आमच्याकडे दिलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाने काय कायदे कडक कायदे या सगळ्या या फिर्यादीमध्ये त्याच्या नमूद करून रासुकाची कारवाईनुसार त्याचे पुढची प्रोसिजर चालू केलेली आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून आम्हाला कागदपत्राचा पुरावा मिळाला. त्या दृष्टिकोनातून आम्ही जे गणेश विसर्जन, आम्ही म्हणजे सकल हिंदू समाज, सकल हिंदू समाजानं जो निर्णय घेतला होता की आम्ही गणेश विसर्जन करणार नाही, ते गणेश विसर्जन आता जालना शहराचं या सगळ्या सकल हिंदू समाजाच्या पुढं म्हणजे त्यांच्या एकी पुढं समाजाला पुढं प्रशासनाला गुडघे टेकावे लागलेत.
प्रतिक्रिया युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आणि त्याच्यामुळे आता जालना शहरातील प्रत्येक गणेश मंडळाला हिंदू सकल समाजाच्या वतीनं मी धन्यवाद व्यक्त करतो आणि दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो की बाबा तुमच्या हर्ष उल्हासास कुठेतरी थोड्या वेळ खोड लागली, कुठेतरी तुम्हाला थांबावं लागलं, पण हे धर्माचं काम होतं, त्या दृष्टिकोनातून तुम्ही वाईट मानून घ्यायचं काम नाही. आणि आता सर्व गणेश भक्तांनी आपल्या आपल्या आनंदानं ज्या त्या पद्धतीनं आपलं आपलं गणेश विसर्जन करण्यास हरकत नाही. मी अंबादास हिम्मतराव आंबोरे.
आज सर्व हिंदुत्ववादी संघटना, गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व जे हिंदू विचारधारेचे आहे ते इथे जमलेले आहे. त्यांना मानाचा गणपतीच्या वतीने खूप खूप धन्यवाद आणि सर्व आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहे. आपण सर्व लोकांनी गणपतीची विसर्जनाची पूर्ण तयारी करून लाईन मध्ये लागावे हे जास्तीत जास्त संख्येत ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
मी राजेंद्र आबड, मानाचा गणपतीचा अध्यक्ष.